नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धनगर आरक्षणाचा गेली दहा वर्षाचा प्रवास अत्यंत वेदनादायी, विक्रम ढोणे. पहिल्या नाही किमान शेवटच्या कॅबिनेटमध्ये तर आरक्षण प्रश्न सोडवावा. भाजप शिवसेनेने दोन हजार चौदा साली धनगर समाजाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचे आश्वासन देऊन समाजाचा विश्वासघात केल्याचे दहा वर्ष पूर्ण झाले असल्याने निषेध व्यक्त करीत धनगर विवेक जागृती अभियानाच्या माध्यमातून प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एकोणतीस जुलै दोन हजार चौदा साली बारामती येथे धनगर समाजाचे आंदोलन चालू होते. त्या आंदोलनाला पाठिंबा देत तत्कालीन भाजप प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला विश्वास दिला. आम्हाला सत्ता द्या, पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीत धनगर आरक्षणाचा प्रश्न निकाली काढतो म्हटल्यावर राज्यातील धनगर समाजाने भाजप शिवसेनेला एक हाती सत्ता दिली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर राज्यातील धनगर समाजाला आनंद झाला आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटणार असा विश्वास निर्माण झाला. पण तिथेच धनगर समाजाचा विश्वासघात झाला अशी धनगर समाजाची भावना झाली आहे. दहा वर्ष दिशाभूल करून वेळकाढूपणा करण्यात राज्य सरकार नियोजन करीत असते. आता मात्र महायुतीच्या शिंदे फडणवीस पवार सरकारने धनगर समाजाचा विश्वासघात केल्याची भावना समस्त धनगर समाजात निर्माण झाली आहे. त्यामुळे पहिल्या कॅबिनेटमध्ये नाही किमान दहा वर्षातील शेवटच्या कॅबिनेटमध्ये तर हा प्रश्न सोडवावा, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल आणि विश्वासघात केलेल्या भाजपला राज्यातील धनगर समाज माफ करणार नसल्याचे धनगर विवेक जागृती अभियानाचे संयोजक विक्रम ढोणे यांनी सांगितले. यावेळी जत तालुका धनगर समाजाचे युवक जयाप्पा खरात, अशोक सलगर, तानाजी कटरे, विलास काळे, प्रशांत कटरे, पांडुरंग खरात, संतोष खरात, धोंडीबा खरात, अशोक आदी उपस्थित होते. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात विक्रम ढोणे यांनी यावेळी काय म्हणाले ते.
एकोणतीस जुलै दोन हजार चौदा साली बारामती येथे धनगर समाजाचं सर्वात मोठं आंदोलन एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी चालू होतं. तत्कालीन भाजप प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीसांनी या राज्यातील धनगर समाजाला एक विश्वास दिला, आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निकालीत काढतो. आज या घटनेला दहा वर्ष झाली, पण देवेंद्र फडणवीसांनी भाजप सरकारनं हा प्रश्न निकालीत काढण्याऐवजी हा प्रश्नच निकालात काढण्याचं षडयंत्र क केलेलं आहे. आणि आज धनगर समाजामध्ये फडणवीसांनी धनगर समाजाचा विश्वासघात केलेला आहे अशी भावना झालेली आहे. त्यामुळं या घटनेचं औचित्य साधून आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना राज्य प्रांताधिकाऱ्यांमार्फत राज्य शासनाला निवेदन दिलेलं आहे. या घटनेचा निषेध करतोय आणि पहिला कॅबिनेट राहिली, किमान आता दहा वर्षातल्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये तरी हा धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. गेले दहा वर्ष आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी दिशाभूल करून वेळ काढपणा करण्याचा एक कलमी कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजप शिंदे फडणवीस पवार सरकारनं चालू केलेला आहे. एक एक पहिल्यांदा तीस नेमली, त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती हजार कोटीचं आश्वासन दिलं, त्यानंतर जे आदिवासींना ते धनगरांना असं आश्वासन दिलं, त्यानंतर दहा हजार कोटीचं आश्वासन दिलं, त्यानंतर घरकुलाचं आश्वासन दिलं, त्यानंतर न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करण्याचं दिलं, त्यानंतर आता परत शिंदे समिती स्थापन करून अशा पद्धतीने गेले दहा वर्ष धनगर समाजाची दिशाभूल करण्याचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि ज्या विश्वासानं फडणवीसांना आणि भाजपला धनगर समाजानं साथ दिली त्याचा कुठंतरी विश्वासघात झालेला हे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची आज भावना झालेली आहे. आणि एक शेवटची संधी आहे फडणवीस भाजप शिंदे सरकारला, तर या संधीचं सोनं करावं आणि या समाजाला न्याय द्यावा, अन्यथा महाराष्ट्रातील धनगर समाज भाजपाला माफ करणार नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.